नमस्कार, मी रेणुका, न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आताची महत्त्वाची एक बातमी आणि ती बातमी आली पुण्याच्या एका प्रकरणाशी संदर्भात संदर्भातली. शरद मोहोळ हत्या प्रकरणात विठ्ठल शेलारसह सहा जणांना पनवेलमधून ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि ही अटक का महत्त्वाची आहे हे थेट समजून घेण्यासाठी आपण जातो. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आता आपल्या सोबत आहेत. वैभव, काही वेळापूर्वीच ही माहिती तुम्ही दिली होती, पण आम्हाला सांगू शकाल का की ही अटक किती महत्त्वाची आहे? वैभव, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? तुमचा आवाज येत नाहीये, परत एकदा ट्राय करू शकाल तुम्ही? माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात, पण आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, तोपर्यंत वैभव पुन्हा एकदा एकदा आपल्यापर्यंत पोहोचतील आणि कनेक्ट होतील. पण आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय आणि ती म्हणजे शरद मोहोळ हत्या प्रकरणामध्ये दिवसाढवळ्या त्याचा खून झालेला होता आणि या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट येते आणि या संदर्भात दिवसाढवळ्या झालेल्या खून प्रकरणाला आता वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे, कारण मुख्य आरोपी रामदास मारणे उर्फ वाघ्या आणि गुंड विठ्ठल शेलारसह इतर आरोपींना आता पनवेल पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि पनवेल पोलिसांनी या सगळ्या आरोपींना पुणे पोलिसांच्या ताब्यात दिल्याची माहिती सध्या कळते आहे. त्याचबरोबर शरद मोहोळच्या हत्येचा कट रचण्यामध्ये रामदास मारणे आणि गुंड विठ्ठल शेलारची मुख्य भूमिका आहे आणि आतापर्यंत पुणे पोलिसांनी तेरा जणांना पकडलेलं आहे. आपल्याला माहिती आहे या सगळ्या घटनेनं पुणे शहरच नाही तर महाराष्ट्र हादरून घेतले गेलेला होता, कारण दिवसाढवळे अशा पद्धतीने हत्या झालेली होती आणि मोहोळ प्रकरणात रोज वेगवेगळ्या पद्धतीची माहिती समोर येते आणि या हत्येच्या कटातील मुख्य आरोपी रामदास मारणेसह दहा आरोपींना आता अटक केलेली आहे आणि नवी मुंबई पोलिसांना यामध्ये यश आलेलं आहे. आपण त्याचबरोबर आता जे अपडेट्स कळत आहेत की सहा आरोपींपैकी तीन मुख्य आणि तीन संशयित आरोपी आहेत आणि पनवेल पोलिसांनी पनवेलमधल्या एका फार्म हाऊसवर कारवाई करत आरोपींना अटक केल्याची माहिती कळतीये आणि त्यांना पुणे पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आपण पुन्हा एकदा या संदर्भातली माहिती घेण्यासाठी वैभव यांच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करणारच आहोत, पण आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे शरद मोहोळ हत्या प्रकरणामध्ये विठ्ठल शेलारसह सहा जणांना पनवेलमधून ताब्यात घेतलेलं आहे. पुण्यातून आणखी चार जण ताब्यात घेण्यात आलेत, पण या सगळ्या संदर्भात म्हणजे हे धागेदोरे कुठपर्यंत गेलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भातला जो जमिनीचा वाद असेल किंवा अनेक जे आधी पूर्ववैमनस्यातून कशा पद्धतीनं हे वाद वाढत गेलेले होते आणि कशा पद्धतीने मोहोळच्या हत्येचा काटा का, मोहोळचा काटा काढण्यासाठी कशा पद्धतीने हा सगळा प्लॅन रचण्यात आलेला होता, या संदर्भात आपण पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. वैभव, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
या अपडेट्सना पुन्हा एकदा आम्ही आमच्या प्रतिनिधींसोबत पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. काही क्षणात पुन्हा भेटूयात.